दर्शनासाठी निघालेला आहात, भेटीसाठी निघालेला आहात. नेमकं कशा पद्धतीने जात आहे आणि काय काय पुरावे घेणार आहात?
आम्ही जे काय सगळे पुरावे होते, तर कालच महंत नामदेव शास्त्री महाराजांनी सांगितलं की न्याय देणारे ते मुख्यमंत्री आहेत. जरी मी न्यायाचार्य असलो तरी मी प्रत्यक्ष या प्रोसेसमध्ये, न्यायालयीन प्रक्रियेमध्ये की न्याय हे मुख्यमंत्री देणार आहेत. म्हणून आम्ही फक्त दोन गोष्टीवर जात आहेत की इथं कुठंही जातीवाद नाही. मग जातीवाद कसा नाही हे मला मी पण सांगितलं पाहिजे. आत्तापर्यंत सांगत पण आलेलो आहे. 18 पगड जातीच्या लोकांना न्याय पाहिजे देशमुख कुटुंबियाला. आणि न्यायाच्या भूमिकेत आम्ही सुरुवातीपासून आहेत, सगळे आहेत. आणि जातीपातीचा कसा इथं विषय येत नाही हे मी त्यांना सगळं समजून सांगणार आहे. त्यांना म्हणजे माझ्याकडे जे काही गोष्टी आहेत ज्या या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये घडलेल्या आहेत त्या मी त्यांना दाखवणार आहे. आरोपीची मानसिकता काय आहे, त्यांच्यावर किती गुन्हेगारी आहे ते मी दाखवणार आहे. तसेच गावची काय पार्श्वभूमी आहे, गावात किती गुन्हेगारीचं प्रमाण आहे त्याचं पण ऑफिशियली मी जे काय सांगणार आहे तिथे गेल्यानंतर आपल्याला समजेलच. आणि जे वेदना आहेत एक थेंब रक्ताच्या आणि जे भावाच्या हत्या केली, मी अजून ते फोटो बघितले नाहीत, आत्ता देखील मी बघणार नाही, ते काम शिष्टमंडळातील कुणीतरी करेल. हे फक्त त्यांना मांडण्यापाशी, म्हणजे ही दुसरी बाजू आहे. एक बाजू फक्त महाराजांनी मांडली, दुसरी बाजू काय आहे जी महत्त्वाची आहे, मांडणं अत्यावश्यक आहे, जी राज्याला कळली पाहिजे की दुसरी बाजू काय आहे. यासाठी आम्ही माझे कुटुंबीय विराज, वैभवी, मी आणि सत्यजित आम्ही असे जात आहोत आणि गावकरी सोबत असतील.
तर भाऊ, महत्त्वाचे मुद्दे कुठले कुठले त्याच्यात तुम्ही हे केले?
जातीचा विषय आहे की कुणी कुणाला टार्गेट करत नाही. जे आरोपी आहेत, आरोपीच्या व्यतिरिक्त पूर्ण समाज, मग 18 पगड जातीतील लोक आहेत ते लोक फक्त न्याय मागतात, जातीचा कुठेही उल्लेख होत नाही. ती गोष्ट आम्ही त्यांना सांगणार आहोत. दुसरी गोष्ट वेदना, ज्या एक थेंब रक्ताच्या वेदना आहेत ती पूर्ण 150 ते 200 वेळेस जे अंगावर घाव झाले त्याच्या काय वेदना आहेत याविषयी एक बोलणार आहोत. आणि तिसरी गोष्ट, गुन्हेगारी प्रवृत्तीचे हे लोक कसे होते, गावाचा आपला इतिहास काय आहे, ह्या तीन गोष्टीवरच आम्ही त्यांना बोलून आम्ही परत येणार आहोत.
महंत या ठिकाणी नाहीत भगवानगडावरती असे कळते, मग काय करतात?
नाही, आम्ही तिथं जाणार, गेल्यानंतर दर्शन घेणार भगवान बाबांच्या समाधीस्थळाचं. आणि ती महाराजांना जर वेळ असेल किंवा येऊ शकत नसतील महाराज, तसं ते येणार आहेत, नसतील येणार तर मग त्या जे तिथं जे विश्वस्त आहेत कोणी त्यांच्याजवळ आम्ही ते देणार आणि मग पत्रकार परिषद घेऊन तुमच्या माध्यमातून आपण तिथं काय दिलंय आणि आपल्याला काय स्पष्टीकरण द्यायचं ते आम्ही तुम्हाला नक्कीच देऊ.
तसं पाहिलं भगवानगडाचे तुम्ही देखील भक्त आहात, श्रद्धेचं ठिकाण आहे, महाराष्ट्राच्या लाखो भक्तांचं श्रद्धाचं ठिकाण आहे. काय अपेक्षा असेल ज्या पद्धतीने न्यायाचार्यांनी मागच्या वेळेस भूमिका मांडली होती, आता काय त्यांच्याकडून अपेक्षा असेल?
संप्रदायामध्ये असं कुठंच नाही आहे. संप्रदायात जितके जे महात्मे आहेत, थोर पुरुष आहेत, तिथं जातीचा कुठंच विषय नाही आहेत. आणि आत्तासुद्धा ह्या महाराष्ट्रामध्ये 18 पगड जातीचे लोक गुन्ह्या गोविंदांना राहत आहेत. जे जातीवाद करतात ते लोक समाजाचे विभक्त घटक आहेत.
सगळे हे लोक जे आहेत ते सामाजिक सलोखा राखण्यासाठी आहेत आणि त्यांच्याकडून आम्हाला त्यांची भूमिका काय आहे ह्याच्यापेक्षा त्यांनी फक्त एक भूमिका मांडली, आमची भूमिका आम्ही त्यांना फक्त देत आहोत. मग त्यांनी त्यांचा विचार करून ते पण एक पत्रकार परिषद घेतील आणि सांगतील की देशमुख कुटुंबियांनी आपल्याला आज काय दिलं, हे त्यांना कधीच माहीत नव्हतं. आपण गेल्यानंतर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत होणार आहेत.
धन्यवाद. वैभव.
मला काही.
Okay okay.
हा, रोल.
वैभवी, तू आज भगवानगडावरती महंत नामदेव शास्त्री यांना भेटायला जाणार आहे. काय नेमकं मागणं असणार आहे तुला? आणि त्यांनी एक बाजू मांडून ज्या पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं, आता दुसरी बाजू मांडल्यानंतर काय अपेक्षा?
हे आज पूर्ण महाराष्ट्राला फक्त एकच बाजू माहीत झाली आहे ती त्यांच्याद्वारे, आणि जी दुसरी बाजू आहे ती मांडण्यासाठी आज आम्ही त्यांच्याकडे जातो. जसं न्यायाधीश सुद्धा दोन बाजू ऐकतो आणि नंतर त्याचं वक्तव्य करतो. आम्हाला एवढंच वाटतं की त्यांनी पण ते आमची बाजू ऐकावी एकदा आणि नंतर वक्तव्य करावं. माझे वडील वारकरी होते, ते एक त्या नात्याने जरी म्हणजे ते जरी आमच्या घरी आले नसले तरी आज आम्ही त्यांना भेटण्यासाठी जातोय आणि जे आमचं म्हणजे आमची जी बाजू आहे, घडलेली घटना आहे, आम्ही ती त्यांना सांगू इच्छितो.
मात्र आता तिथे गेल्यानंतर शास्त्री दर्शन केल्यानंतर कशा पद्धतीने तुम्ही हे सगळं मांडणार आहेत? काय कागदपत्र वगैरे देणार का, पुरावे वगैरे त्यांना काय दाखवले?
निश्चितच आमच्याजवळ जे पुरावे आहेत किंवा कागदपत्रे आहेत आणि जो घटनाक्रम आहे की जी घटना कशामुळे घडली, माझ्या वडिलांची हत्या कशामुळे झाली, ती म्हणजे जी आमची बाजू आहे ती आज आम्ही त्यांना सांगणार आहोत. मग नंतर ते त्यांचे वक्तव्य करतील.
मात्र या अगोदर त्यांच्यापर्यंत ती बाजू गेली नाही का, आणि त्यांनी जे वक्तव्य केलं तर ते त्यामुळेच केलं असं वाटतंय का?
म्हणजे आता ही गोष्ट तर आज पूर्ण महाराष्ट्राला कळाली आहे. मला वाटतं त्यांना ती म्हणजे समजली असेल किंवा नसेल, फक्त आमच्याकडून ती त्यांना कळावी यासाठी आज आम्ही त्यांच्याकडे जातोय. आणि जे ते म्हणले की एका चापटीमुळे त्यांची मानसिकता बदलली आणि त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली. आज आमचे वडील आमच्यात नाही आहेत तर म्हणजे आम्हाला एक प्रश्न पडला, त्यांना आमच्या मानसिकतेचं कसं काही वाटलं नाही आणि त्यांनी त्यांच्यावर हे वक्तव्य केलं. जर त्यांना म्हणजे मानसिकता हलवली असती त्यांची तर त्यांनी आमच्या वडिलांना यायचं आणि आमच्या गावात नाही तर उलट त्यांच्या गावात नेऊन त्यांना मारायचं, पण त्यांनी हे कृत्य करायला नव्हतं पाहिजे असं आम्हाला वाटतं. आमचे वडील गेलेत, आम्ही फक्त न्याय मागतोय, आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्या आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्या.
न्याय मिळण्यासाठी भगवानगडाच्या पाठीशी राहिले पाहिजे का तुमच्या?
आता ते आमची तर मागणी आहे की सर्वांनी आमच्या सोबत राहावं. जसं आज महाराष्ट्र एकोप्यानं आमच्या पाठीमागे उभारलाय तसं आम्हाला वाटतं सर्वच आमच्या पाठीमागे आहेत आणि ते कायम राहतील. आणि आम्हाला न्याय मिळूस तर नाही तर आमच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा तुमच्या.